नाही निघू पण नका अजिबात जाऊ नका नाही आम्ही हॉटेलमध्ये सुरक्षित पण कर्फ्यू आम्हाला काही निघता येणार नाही मी मुख्यमंत्र्यांच्या बरो मुख्यमंत्र्यांच्या बरोबर काल बोलणं झालंय आणि त्यांच्याकडे तुमची नावं पाठवतो मी मुख्यमंत्री बर, मुख्यमंत्री स्वतः लक्ष काय प्रॉब्लेम काय होऊ शकतो चार पाच दिवस लांबले हो तर मग आर्मी कडे होईल तुम्ही एक दोन दिवस जा अजून दोन दिवस शांत राहा तर तुमच्याच भागात जास्त गडबड आहे ती मंदिराच्या परिसरामध्ये जास्त त्रास आहे धोका आहे आणि काही वाटलं अर्जंट तर तुम्ही मला फोन करा आम्ही एमबसीसी सुद्धा संपर्क केला आपला <coughs> भारतीय तो तो आवाज आहे नाही ते जवळ जाऊ काठमांडूला घटना घडते त्याच्या अगदी जवळ येत आम्ही पशुपतीनाथा मंदिराच्या अगदी जवळ आहे बरोबर आणि आजचा सुद्धा जवळ आहे आम्ही सगळ्या गोष्टी या जवळून बघितल्या तसं आम्हाला काही नास्ते नाही किंवा आम्हाला काही इजा नाही त्याची पण इथला मुक्कामाचा वाढतोय अलरेडी दोन दिवसाचा मुक्कामाटेल मध्ये त्याच्यामुळे काही काय आता, आता बाहेर पडू नका तिथच थांबा कर्फ्यू वाढला आवाज कमी जातो हा ठीक आहे कर्फ्यू वाढला तर फक्त आर्मीशी बोलून थोडस तुमच्या मार्फत जर झालं करतो करतो मी ते लवकर रिलीव ओके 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 करतो मी धन्यवाद साहेब ओके ओके